ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं काल टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात मोठ्या भक्तिमय वातावरणात सातारा जिल्ह्यात पाडेगाव येथे आगमन झालं. माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होताच जिल्ह्याच्या वतीनं पालकमंत्री शंभूराज देसाई आणि इतर मंत्री आमदारांनी पालखीचं विधिवत स्वागत केलंय. फडफडणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामात तल्लीन होऊन संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सातारा जिल्ह्यात विसावलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं राज्य सरकारला ग्रामीण मतदार आणि शेतकऱ्यांची आठवण आली आहे असं चित्र आहे. निवडणुकीच्या निमित्तानं का होईना पण आता कृषी पंप ग्राहकांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आणि वीज दर सवलत योजनेसाठी सरकारनं 4136 कोटी रुपयांचा निधी महावितरणाला वितरित केलाय. या विजेचा लाभ आता खरीप हंगामासाठी होणार आहे. राज्यात यापुढे कुठलाही पायाभूत सोयी सुविधेचा प्रकल्प रखडला जाणार नाही याची दक्षता घेत पुढील 3 वर्षात असे प्रकल्प पूर्ण करावेत असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीसांनी अधिकाऱ्यांना दिलेत. ठाणे ते बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करावे आणि हा बोगद्याचा प्रकल्प डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. बालगंधर्व रंगमंदिराच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणावर चर्चासत्रात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, अभिनेत्री दीपाली सय्यद आणि भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई सहभागी झाल्या होत्या. मुलींच्या शिक्षणासाठी पालकांनी सर्वाधिक खर्च केल्यास महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि आपोआपच महिलांवरचे अत्याचार कमी होतील. तसेच महिलांविषयक मानसिकता बदलण्याची सुरुवात महिलांपासूनच झाली पाहिजे. तसेच महिलांनी एकत्र राहून अत्याचाराविरोधात आवाज उठवला पाहिजे अशी भूमिका यावेळी महिलांनी घेतल्याचं पाहायला मिळाले.
जनसुरक्षा विधेयकासंदर्भात अंतिम विचार विनिमय करण्यासाठी समितीची बैठक विधानभवनात पार पडली आहे. महाराष्ट्रातील सुजाण नागरिकांनी या विधेयकाच्या बाजूनं सकारात्मक मत व्यक्त केलं असून तब्बल 13,000 सूचना सुधारणांचा समावेश करून अभ्यासपूर्ण विधेयक तयार झाल्याचं या समितीचे अध्यक्ष मंत्री बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. सुधारणांसह विधेयक अंतिम करण्यात आले असून पावसाळी अधिवेशनात ते मंजुरीसाठी ठेवलं जाणार आहे. विद्या हॉस्पिटॅलिटी, सुदीप डेव्हलपर्स आणि रुई युनिव्हर्सल यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यात संगीताच्या वैविध्यपूर्ण प्रकारांचा आस्वाद देणारा मृदगंध मैफिलींचा कार्यक्रम पार पडलाय. पावसाच्या सरींनी आल्हाददायक झालेल्या चिंब वातावरणात प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित आनंद भाटे आणि प्रसिद्ध बासरी वादक अमर ओक यांच्या स्वर आणि सुरांचा अतुलनीय मृदगंध पुणेकरांनी अनुभवलाय. शास्त्रीय भक्ती संगीत आणि सिने संगीत अशा वैविध्यपूर्ण गायन वादनानं ही मैफल रंगल्याचं पाहायला मिळालंय. महामार्गावर दुचाकी चालकांना कोणत्याही प्रकारचा टोल कर भरावा लागणार नाहीये. 15 जुलैपासून दुचाकी चालकांना राष्ट्रीय महामार्गावर टोल भरावा लागणार असल्याची अफवा असून दुचाकी टोल मुक्तच राहणार असल्याचं केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरींनी स्पष्ट केल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. लाईफ अपडेट. माझ्या पोटाच्या खालच्या उजव्या बाजूला असलेल्या स्पोर्ट्स हार्नियाची शस्त्रक्रिया झाली आहे. यशस्वी शस्त्रक्रियेनंतर मला हे फॅन्सना कळवताना आनंद होतोय की मी आता बरा होण्याच्या मार्गावर आहे, अशा आशयाची पोस्ट सोशल मीडियावर करत भारताचा T20 कर्णधार सूर्यकुमार यादवनं चाहत्यांना खुश केलंय. जर्मनीतील म्युनिक येथे सूर्यकुमारवर हार्नियाची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.